त्याला गाफील ठेवायचं आणि मग गनिमी कावाने हल्ला करायचा आणि रात्रीत सगळं कापून काढायचं.
बरोबर. हो.
हे सगळ्या योजना आखताना बहिर्जी नाईक काय काय केलं असेल त्या व्यक्तीने आणि महाराजांना कसं कसं, महाराजांना आता काय पाहिजे तर हे पाहिजे, मग कसं पुरवलं असेल आणि कसे चढले असतील, कसे ते भेटत, बरं कोणालाच माहीत नाही ते, त्यांच्याविषयी फार काही माहिती नाही कुठंच, का ते कुठं जाहीरपणे त्यांचा सत्कार झाला आहे का ह्या कामगिरीनंतर, असंही कुठं नाही आहे इतिहासात.
हं. बरोबर. हो. माहिती नाहीये. हं.
ते ज्यावेळेस योजना आखून जायची त्यावेळेस ते वेगळ्या मार्गाने जायचे, पण बहिर्जी सततच असं मार्ग अवलंबायचा.
बरोबर, बरोबर. हो.
तो कदाचित ह्या राजरस्त्यातही गेला असेल, पण तोही वेगळ्या वेशात, कोणालाच माहीत नाही.
हं. बरोबर. नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. आजचा दिवस खरंच खूप भारी आणि खास आहे. का? कारण का आज आम्ही आलो आहोत रायगडावर. फक्त रायगडावर आलो नाही आहोत, तर रायगडावर आल्यावर आम्हाला सगळ्यात सुंदर आणि छान गोष्ट आमच्यासोबत घडली ती म्हणजे शिवरथ यात्रा. आणि याच शिवरथ यात्रेमध्ये सुद्धा काही कलाकारांनी ह्या आधीसुद्धा भाग घेतलेला, परंतु असे सुद्धा काही कलाकार आहेत ज्यांनी पहिल्यांदाच ह्या यात्रेमध्ये भाग घेतला आणि त्याच निमित्ताने शिवरायांचा छावा चित्रपटाच्या निमित्ताने या शिवराय यात्रेमध्ये पहिल्यांदा भाग घेतलेले अभिनेते रविदादा माझ्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत पहिला मान शिवराय यात्रेचा आणि ते सुद्धा महाराजांच्या सदरेमध्ये जाऊन बसण्याचा आणि महाराजांची जेव्हा पूजा होत होती ती पूजा प्रत्यक्षात बघण्याचा, कशी होती फिलिंग?
प्रथम letsupp मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा जय शिवराय. आणि आजचा दिवस खरंच भारी आहे.
हां.
म्हणजे पहिली गोष्ट शिवरथ यात्रा आणि नंतर त्या पालखीला आपला खांदा देणं आणि हेही नशीब लागतं, तर ते सगळं घडलं.
हो. खांदा हां. हं.
आणि भारी याच्यासाठी पण आहे, कारण आजपर्यंत गड किल्ले फिरलो, एक मराठी माणूस म्हणून फिरलो किंवा मी वारसदार आहे काहीतरी असं थोडंसं एक असतं मनात आपल्या, का मी त्यांचा हे आहे आणि महाराजांची सगळ्यांची आपल्याला अशी एक स्वाभिमान असतो, त्या म्हणून ते घेऊन फिरलो आणि ते त्या नजरेतून बघत होतो.
बरोबर, बरोबर.
पण आता मी इतिहासाचा भाग झालो आहे, कारण सिनेमात का होईना बहिर्जी नाईक उभा करताना आणि त्या नजरेतून आता जेव्हा सिनेमाच्या त्या माझ्या नजरेतून बघतोय आणि आता जबाबदारी वाढली आहे.
हं.
जय शिवराय.
हं.
आणि एक वेगळी दुनिया मला दिसायला लागली गड किल्ल्यांवर आणि रायगडावर तर अगदी म्हणजे इथे ती बाजारपेठ, इथे बहिर्जींनी काय केलं असेल, इथे सदरेवर कसे आले असतील ते, कारण ते ओपन डोरनी मेन डोरनी तर कधी चाले नसतील, मग त्यांचं काय काय प्लॅन असेल, त्यांना भेटायचं असेल कसं सांगत असतील ते, का जेवता जेवता का राजांना मला भेटायचं आहे, का जेवण वाढतोय, मला माहिती आहे एक माझा माणूस आहे आणि तो आता जाणार आहे आणि त्याला सांगत असेल फक्त रायरेश्वर भेटलेत मला, आणि मग तो सांगणार महाराजांना का रायरेश्वराच्या मंदिरात बहिर्जींनी बोलवलंय, काहीतरी आहे खबर.
बरोबर, बरोबर, बरोबर. हो. हां. कधीच नाही. हो. हं. अच्छा.
हा, म्हणजे असं काहीतरी कोड लँग्वेज, कारण त्यांना बहिर्जी नाईकचं जे कॅरेक्टर जे मी करतोय अभिनेता म्हणून, तर त्यांना 16 भाषा अस्खलित मातृभाषेसारखे ते बोलायचे.
हां. हां. हं, हं. बरोबर.
शास्त्रीय संगीत, लोकसंगीत आणि तिकड प्रत्येक भाषेतल्या चालीरीती त्यांना सगळं पाठ होतं.
हं.
आणि युद्धकलेतही निपुण असलेली व्यक्ती, कारण ज्यावेळेस दुश्मनाच्या गटामध्ये जाऊन तिथली खबर आणायची आणि त्यासाठी तुमच्याकडे ते सगळं कसं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर हाराकिरीची वेळ जर आलीच तर मारायची किंवा मारायची तयारी पाहिजे आणि ते सगळं घेऊन आणि मग फक्त ते महाराजांपर्यंत पोचवायचं आहे, असं असणारं कॅरेक्टर ह्याच मातीत किती कसं कसं फिरलं असेल, कुठून कुठून चढले असतील ते गडावर, त्यांना किती मार्ग माहीत असतील का जे आजही कोणालाही माहीत नसतील.
हं. होय. हं, हं. हो. बरोबर, बरोबर. हं.
आणि महाराजांचा तिसरा डोळा होता. प्रत्येक मोहीम ही आखण्या अगोदर जिंकलेली असायची, कारण अगोदर सगळी खबर महाराजांपर्यंत पोहोचली असायची किंवा दुश्मनाच्या गटामध्ये अफवा उठवायची, तर हेच लोक कामं करायची.
महाराजांपर्यंत पोहोचलेले असायचे. हं. बरोबर.
तर तिकडे नाही, महाराज घाबरलेत फार, महाराजांना आता एकदम धडकी भरली आहे तुम्ही आल्यामुळं आणि ते तयार आहेत तुम्ही म्हणाल तसं करायला.
हो. हं, हं.
त्याला गाफील ठेवायचं आणि मग गनिमी कावाने हल्ला करायचा आणि रात्रीत सगळं कापून काढायचं.
बरोबर. हो.
ह्या सगळ्या योजना आखताना बहिर्जी नाईक काय काय केलं असेल त्या व्यक्तीने आणि महाराजांना कसं कसं, महाराजांना आता काय पाहिजे तर हे पाहिजे, मग कसं पुरवलं असेल आणि कसे चढले असतील, कसे ते भेटत, बरं कोणालाच माहीत नाही ते, त्यांच्याविषयी फार काही माहिती नाही कुठंच, का ते कुठं जाहीरपणे त्यांचा सत्कार झाला आहे का ह्या कामगिरीनंतर, असंही कुठं नाही आहे इतिहासात.
हं. बरोबर. हो. माहिती नाहीये. हं, हं.
मग ते कसं असतील, ती व्यक्ती कशी असेल. आणि दोन्ही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून तर संभाजी महाराजांपर्यंत इतका मोठा अख्खा काळ ते त्यांच्याबरोबर होते आणि सावलीसारखे बरोबर होते आणि ती दिसत नव्हती सावली.
बरोबर. बरोबर. अगदीच. हं. हो.
ही सावली कसं कोणाचीही माहीत नाही, पण सावली होती, तिसरा डोळा होता त्यांचा.
हं.
त्याच्यामुळे ती त्या व्यक्तीच्या नजरेतून जेव्हा मी आता रायगड बघतोय तर हे भारी आहे.
अगदीच, अगदीच. अगदीच, अगदीच.
<laughs>
बरं, तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल, की जेव्हा चित्रपटाचं रीडिंग होतं, दादांनी सुद्धा तुम्हाला काहीतरी सांगितलं की ह्या ठिकाणी बहिर्जी नाईक आणि महाराजांची भेट झालेली, किंबहुना जसं दादांनी आता आमच्यासोबत गप्पा मारताना बोललं की जिथे आपण पहिला मंदिरामध्ये प्रवेश केला, त्या पहिल्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये संभाजी महाराज आणि बहिर्जी नायकांचा एक खरंच खूप गोड असा संवाद झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म. अक्षरशः
ही सिनेमामध्ये सुद्धा हा सीन असणार आहे, किंबहुना मी बघू सुद्धा.
खूप आहे. आहे.
तो सीन सादर करताना महाराजांची, संभाजी महाराजांची किंबहुना बहिर्जी नायकांची अनुभूती झालेली आहे का कधी?
100%. कारण तो प्रसंग असा आहे, मी प्रसंग नाही सांगणार, त्यासाठी तुम्हाला 16 फेब्रुवारीला थिएटर बघावा लागणार आहे.
नक्की. हो, हो. सिनेमाच बघणार आहोत. हो. हां.
आणि प्रसंग गमतीशीर आहे, गमतीशीर नाही, खूप म्हणजे स्वराज्याच्या खजिन्यात जे आता काय म्हणायचं, राज्याभिषेकाच्या खर्चामुळं जे काही घडलं आहे आणि खर्च झालेला आहे, प्रचंड खर्च झालेला आहे.
हं. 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 बरोबर.
आणि आता ते जर तुम्हाला जाग्यावर आणायचं असेल तर काय करायचं, ह्याची चावी त्या मंदिरात दिली आहे रायरेश्वराच्या बहिर्जी नाईकांनी.
हं. क्या बात है! क्या बात है!
<laughs> हा थोडक्यात तुम्हाला क्ल्यू देतो, पण ती चावी काय आहे तर ती बघायला तुम्हाला थिएटरमध्ये यावं लागेल.
<laughs> हां. हं. नक्कीच.
<laughs>
म्हणजे आता जसं तू बोललास, की ती भूमिका निभावल्यानंतर माझ्या नजरेमधले रायगड हा खरंच खूप वेगळा आहे. कारण का जेव्हा-जेव्हा आता तू बघशील तेव्हा-तेव्हा तुझ्या नजरेमध्ये बहिर्जीने कशा पद्धतीने रायगड बघत असतील असंच तू म्हटलं आहेस, किंबहुना तुला ते भासत सुद्धा असेल.
बरोबर. अक्षरशः. हां.
काय सांगशील, कुठे आता रायगड आपण फिरलोय, असं जाणवतं का की इथून आले असतील का बहिर्जी नाईक किंवा बहिर्जी नाईकांनी भेटले असेल का महाराजांना, इथे भेट झाली असेल का असं?
नाही, आता आता तर मला मला ते प्रत्येक ह्या एका एका दगडापाशी ते उभे दिसत आहेत मला, कारण त्यांचा वावरच इतका असणार आहे मोठा आणि प्रचंड का ते, कारण ते म्हणतो ना, विजिबलच नाहीत लोकांसाठी, पण तरी ते सगळीकडे आहेत.
हं.
त्यामुळे ह्या प्रत्येक दगडाला हात लागला असेल त्यांचा, ह्या प्रत्येक दगडाला हात लागला असेल त्यांचा.
अगदीच, अगदीच. जिथे-जिथे महाराजांचा हां.
जिथे तुम्ही महाराजांचा हा आणि महाराजांना
किंबहुना असं पण बोलू शकतो, की महाराज ज्या ठिकाणी पोहोचू शकत नव्हते, तिकडे बहिर्जी नाईक पोहोचले असतील.
तिथे हा 100%, कारण त्यांचं कामच ते होतं ना.
हां. बरोबर.
महाराज जग जाहीर जायचे, त्यामुळे त्यांना असा चुकीचा, हा ते ज्यावेळेस योजना आखून जायचे त्यावेळेस ते वेगळ्या मार्गाने जायचे, पण बहिर्जी सततच असं मार्ग अवलंबायचा.
बरोबर, बरोबर. हो.
तो कदाचित ह्या राजरस्त्यातही गेला असेल, पण तोही वेगळ्या वेशात, कोणालाच माहीत नाही.
हं. बरोबर. हो.
तो घोडीवर कोणीतरी व्यापारी म्हणून गेला असेल, हा भिक्षू म्हणून गेला असेल, किंवा एखादा साधू म्हणून गेला असेल आणि ती खबर काढली असेल का कोण व्यापारी, कोण आलंय, काय आलंय, बाजारात कोण आलंय, काय आलंय, आणि ती खबर दिली असेल.
हो. किंवा साधा व्यक्ती असा चालत गेला असा. हां. हां. हं. हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे तो सतत असा सतत सगळीकडे दिसत आहेत मला ते बहिर्जी नाईक सतत सगळीकडे दिसत आहेत.
हं, हं.
आणि तो भिनलेला आहे ह्या गडात सगळ्या सगळ्या ठिकाणी.
क्या बात!
आणि कसा येत असेल, कसा जात असेल, बरं इथून तिथे, तिथून तिथे, बरं.
हो, हो, हो.
आणि सतत बाहेरचे दौरे, म्हणजे दुश्मनाच्या गटातून खबर काढायचे, महाराजांच्या कानाला लागायचे फक्त.
हं.
म्हणजे ते तिथेही महाराजांनी सांगितलेलं नसेल असं का याची जरा खबर काढा, असं नसं सांगितलं.
हं. हं.
ते सदरेवर काहीतरी बोलत असतील आणि बहिर्जी कुठेतरी उभे असतील आणि ते फक्त इशाऱ्याने एकमेकाला डोळ्याच्या खुणीने सांगत असतील, हे तुमच्यासाठी आहे बहिर्जी, फक्त यांना सांगतोय पण हे तुमच्यासाठी आहे, तुम्ही कामाला लागा, बरोबर.
हं. हां, हां.
आणि ते नजरेची खूण होत असेल आणि ते करत, आणि ते म्हणत असतील ठीक आहे, चालले, निघाले आणि आले.
बरोबर, बरोबर, बरोबर. होय. चाललंय, निघालं. <chuckles> हां.
परत सदरे येऊन कोणाला तरी असं जेवता जेवता कोणाला तरी सांगितलं असेल, आणि त्यांना माहिती खबरी असतील त्यांचे, त्यांना सांगितलं असेल का असं असं आहे, तिथं आहे सुंदरी बसलेली आहे.
हं. हं, हं, हं. हं. हां. <chuckles> ती सुद्धा कोड लँग्वेज.
<laughs> मग महाराजांना कळत असेल, हा महाराजांना माहीत असेल सुंदरी आहे असं सांगतायत, विषय संपला.
हां, ती फक्त महाराजांनाच कळणार अशी. हं.
<laughs> खजाना आहे का काय आहे ते तुम्ही आधी ते सिनेमा बघावा लागेल.
हां. <chuckles> अगदीच. हां. नक्की, नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटत आहे तुमच्यासोबत बोलताना. तुर्तास मी थांबतोय, कारण का खूप साऱ्या पत्रकार मित्रमंडळींना सुद्धा गप्पा मारायच्या आहेत. पुन्हा एकदा आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल खरंच धन्यवाद आणि ऑल the very best तुझ्या संपूर्ण टीमला सुद्धा.
धन्यवाद आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा माझा जय शिवराय. आणि नक्की या 16 फेब्रुवारीला सिनेमागृहात शिवरायांचा छावा बघायला. तुम्ही म्हणाल हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.
नक्कीच. अगदीच, अगदी, अगदी.